ुकीच्या सीटवर नवनीजी राणा या उभ्या झाल्या होत्या बीजेपीचा जेवढा त्यांना सहभाग होता तेवढा शिवसेनेचाही त्यात मुलाचा वाटा होता आज आमच्या आनंदराव साहेब थांबल्यामुळे कुठेतरी नवनीताई राणा यांना तिकीट मिळाली होती परंतु त्यांच्या पराभवामुळे आणि त्यांच्या नेहमीच्या चुकीच्या वक्तव्यामुळे त्यांचा पराभव झाला असेल हे आपण निश्चितच इथे व्यक्त करतोय आणि सोबतच त्यांनी जे काल वक्तव्य केलं आनंदराव साहेबांबद्दल हे अतिशय चुकीचं आहे कमीत कमी त्या अमरावतीतल्या भरपूरच्या राजकारणी लोकांवर टीका केलेली आहे त्यामुळे या पराभवांचा त्यांना सामना करावा लागला आणि कुठेतरी या पराभवामुळे त्यांची मानसिक जी स्थिती आहे ती खराब झाली असं आपण बोलू शकतो तर त्यामुळे आम्ही त्यांचा तिथे जाहीर निषेध करतो या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी काही अवगत करून दिलेला आहे का मुख्यमंत्री साहेबांना भेटायला जाणार आहे या संदर्भात कारण जेव्हा आनंदरावजी अडसूळ साहेब यांनी बॅकफूट घेतलं तेव्हाच नवनीतांना तिकीट देण्यात आलेली दे होती नाहीतर दावेदारी ही नवनी अडसूर साहेबांची अमरावतीला होती आणि शिवसेना हा अमरावतीचा बाले किल्ला तर त्यामुळे ही तिकीट आमची तरी इच्छा होती शिवसेना द्यायला होती आणि कुठेतरी आनंदराव साहेबांचा आज विजय झाला असता तरी ही शिवसेनेची तिकीट जर यावेळेस साहेबांना दिली असते अडसूर साहेबांनी आणि आमचे जे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी वारंवार आम्हाला फोन करून आणि अटूर साहेब असो कॅप्टन अभिजा अठूर साहेब असो आम्ही सर्व महायुतीचे घटक आहोत बोलत असताना रवी राणाजी त्यांनी तोंडाचा जर उपयोग जास्त केला नसता तर आज आपल्या जिल्ह्याचं जे नुकसान झालेलं आहे आज आपल्या जिल्ह्याचे नवनीचे राणा या कॅबिनेट मंत्री राहिल्या असत्या पण भाऊचे नेहमीच म्हणजे वारंवार आपल्याला पत्रकार द्वारे दो किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये वातावरण खराब करण्याकरता वारंवार चुकीचे उत्तर देत राहतात चुकीच्या मोठ्या मोठ्या निर्णय बोलत राहतात म्हणून नवनीत राणांचा हा पराभव झाला आहे आमच्या अभि कॅप्टन साहेबांनी आणि अडसूळ साहेबांनी अभिजित रानांनी वारंवार आम्हाला मिटिया घेऊन प्रत्येक गावात सभा घेऊन नवनीत राणांना निवडून आणण्याकरता प्रयत्न केलेले आहेत परंतु अभिजितांनी वर आणि अडसूण साहेबांवर त्यांचे वैयक्तिक थोडे वाद असल्यामुळे ही अडसूळ साहेबांनी नवनीत राणांची शीट पाडली असं नव रवीजी राणा काल वक्तव्य केलंय आम्ही त्यांचा निषेध करतो आणि माहितीच्या आपण घटक असल्यामुळे पाच वेळा राहिलेल्या आमचे आनंदराव खासदार आहेत एवढ्या मोठ्या खासदारावर आपल्या आमदार महोदयांनी असे वक्तव्य करायले पाहिजे मी कालच्या वक्तव्यांचा त्याला निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र